परिसरात गुंडगिरी, शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणे असे गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार शुभम सिद्धाराम गायकवाड, वयवर्ष एकोणतीस, याच्याविरुद्ध तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. त्यास पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेशान्वये सोलापूर शहर, उर्वरित जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आला आहे. परिसरातील लोकांच्या जीवितास हानी पोहोचवणे, अवैधरित्या मटका चालवणे, महिलांना लज्जा वाटेल असे कृत्य करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे सहा गुन्हे शुभम सिद्धाराम गायकवाड, राहणार सुंदरम नगर, विजापूर रोड, सोलापूर याच्या विरुद्ध दाखल आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर यांच्या आदेश पारित झाले होते. त्यास अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आला आहे. त्यास तडीपार केल्यानंतर तळेगाव दाभाडे, चाकण रोड, पुणे येथे सोडण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई चौदाशे एकोणऐंशी रमेश कोरसेगाव यांनी पार पाडली.